नमस्कार, मी Prof. Yashraj Parkhi. आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य सन्माननीय चंदूशेठ कदम यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या प्रेरणेमुळे chandu Champion ह्या मूवीचं आपण या ठिकाणी पाहण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला, त्याचबरोबर मुली आणि या ठिकाणी आपण पाहतोय मुलं सुद्धा आलेले आहेत, खेळाडू सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी सागर खळदकरजी जे या ठिकाणी मुलांना आणि मुलींना या ठिकाणी विविध खेळांचं प्रशिक्षण देतात ते प्रशिक्षक सुद्धा आलेले आहेत. या ठिकाणी chandu Champion म्हणजेच मुरलीधर पेटकर ज्यांनी या ठिकाणी जागतिक विक्रम केला आणि त्यांनी लहानपणापासून वेगवेगळ्या खेळामध्ये सहभाग घेत भारताला त्या कालावधीमध्ये ऑलिम्पिकचं मेडल मिळवून दिलं. तेच नव्हे तर त्यांनी मिलिटरीमध्ये सामील होऊन देशाचं फार मोठं रक्षण करण्यासाठी त्यांची सेवा दिली आहे. तर त्यांच्याबरोबर 1965मध्ये ज्या वेळेला देशावरती संकट ओढावलेलं होतं त्यावेळेचे पंतप्रधान यांनी असं आवाहन केलं होतं की अधिकाधिक नागरिकांनी त्या ठिकाणी सैन्यामध्ये सामील झालं पाहिजे आणि जे सैन्यामध्ये सामील झालेली मंडळी आहेत त्यांना नागरिकांनी सहकार्य केलं पाहिजे. तर त्यामधून आमच्या जयश्रीताई, म्हणजे आता त्यांना ताई म्हणण्यापेक्षा आपण आईच म्हटलं पाहिजे, पण त्यावेळेच्या त्या ताईंनी त्या विविध सैनिकांना त्या ठिकाणी फळं आणि देत असताना त्यांची त्या ठिकाणी त्यावेळेचे मुरलीधर पेटकर म्हणजेच आपण आता जो chandu Champion हा जो पिक्चर बघायला आलोय त्यांच्याशी त्यांचा संपर्क झाला. मी त्यांच्याशी बोलता बोलता अनेक गोष्टींना त्यांनी उलगडा दिला, कशा पद्धतीने chandu Champion ज्यांना आपण आज अभिमानाने म्हणतो त्यांच्याविषयी ते सांगतायत. तर जयश्रीताईंना मी विनंती करतो की त्यांच्याविषयीचे काही क्षण तुम्ही या ठिकाणी आम्हा सगळ्यांना सांगावेत.
जेव्हा मी शाळेत होतो तेव्हा सगळ्या शाळेतनं हे निघालं होतं की तुम्ही फळं घेऊन जायचं जवानांना. तर सगळेजण शाळेतनं मग जवानांना फळं घेऊन जायचो आम्ही. आणि त्यावेळी त्यांची आई रडत बसायची तिथे की त्यांना काहीच कळत नाही, मी लांबच्या गावातून आले, इकडची भाषा मला कळत नाही. तर मी आपले सहज बोलून गेले, माझं घर तिथे जवळ आहे, तर तुम्ही माझ्या घरी येऊ शकता. मग त्याच्यानंतर मग जी अशी ओळख ओळख होत गेली, मग त्यांचं पण तिथे सगळं स्विमिंग म्हणा, बाकीच्या गोष्टी म्हणा, तिकडे होत होत गेल्या आणि पुढे पुढे ते पुढच्या पुढच्या प्रवासाला ते गेले.
आज chandu Champion म्हणून त्यांच्यावरती मूवी आलेला आहे. खरं तर भारताचा एक अभिमान असं म्हणता येईल, स्वाभिमान असं म्हणता येईल. तर त्यांना ह्या उंचीवरती पाहताना तुम्हाला कसं वाटतंय?
अश्रू तर अनावरच होत आहेत. आणि आता ह्या वयामध्ये म्हणजे त्यांना स्वतःला स्वतः पाहायला मिळतंय, ते फार अभिमानाची गोष्ट आहे.
आमच्या भागातले जे खरं तर आमच्या कोथरूडचे नेते आणि येत्या काळामध्ये जे भावी आमदार होऊ शकतात असे आमचे चंदूशेठ कदम यांनी या ठिकाणी आम्हा सगळ्यांना पर्वणी दिली आहे की तुम्ही हा मूवी पाहिला पाहिजे, तुम्ही या ठिकाणी ध्येय घेतलं पाहिजे आणि ध्येय घेऊन त्याचा पाठलाग करत काहीतरी जीवनामध्ये केलं पाहिजे. अशा प्रकारचे
तरुण पिढीने तर जास्तच पुढे गेलं पाहिजे आणि तरुण पिढीने हा पाहण्यासारखाच पिक्चर आहे.
येस, तर आज आपण त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ आपण जो पहिला केला, आपण पाहू शकतो या ठिकाणी काही खेळाडू सुद्धा आहेत, काही महिला सुद्धा आहेत, आई सुद्धा आलेले आहेत. त्यांना सुद्धा असं वाटतं की चंदू चॅम्पियन यांच्याकडनं जो चंदूशेठ कदम यांनी या ठिकाणी एक प्रयत्न केलेला आहे की मुलांना मुलींना प्रेरणा मिळाली पाहिजे आणि त्या प्रेरणेतून त्यांनी एक ध्येय गाठलं पाहिजे, ध्येय स्वीकारलं पाहिजे. आज खरं तर या कार्यक्रमाला मूवीच्या दरम्यान या कार्यक्रम ज्याच्यावरती ही मूवी बनवलेली आहे असे चंदू चॅम्पियन हे म्हणजेच मुरलीधर पेटकर या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्याविषयीचा आपण त्यांचा सत्कार सुद्धा करणार आहोत, त्याविषयीचा विशिष्ट व्हिडिओ आपण करणार आहोतच. पण तरीसुद्धा मला असं वाटतंय सगळेजण आम्ही उत्सुक आहोत. साधारणपणे 6:45ला ही मूवी सुरू होणार आहे. आपल्याबरोबर प्रशिक्षक असलेले सागर खळदकरजी पण आहेत. सागरजींना मी विनंती करणार आहे की त्यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करा.
चंदू चॅम्पियन मूवीच्या माध्यमातून आमच्या पालकांना आणि खेळाडूंना त्यातनं आज प्रेरणाच घेऊन जाणार आहेत आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये कोथरूडमध्ये एक तरी ऑलिम्पियन घडल्याशिवाय राहणार नाही या निमित्ताने सांगतो.
अरे वा वा वा, छान.
आज ज्यांच्या जीवनावरती हा पिक्चर आला आहे मुरलीकांत पेटकर सरांनी, त्यांना इथं आणण्यासाठी अजूनच आम्ही प्रयत्न केले. चंदूशेठ कदम यांनी त्यांना विनंती केली की तुम्ही या कार्यक्रमाला, या सिनेमाला तुम्ही उपस्थित राहायला पाहिजे सर, पण सरांनी आडेवेडे न घेता त्यांनी चंदूशेठ यांचा मान राखून या मूवीला 8-8:30 वाजता ते इथं व्हिजिट देणार आहेत. आणि प्रत्यक्ष पिक्चर पाहिल्यानंतर आणि प्रत्यक्ष ज्यांच्या पिक्चरवरती आधारित आहे ते आल्यानंतर तर आणखीनच या मुलांना आणि या पालकांना प्रेरणा भेटणार आहेत.
बोलणार आहे का खेळाडूंमध्ये कोणी बोलणार आहे का? खेळाडूंमध्ये
येणाऱ्या काळामध्ये हे पालक सर्वजण खेळाडूंच्या खंबीरपणे पाठीमागे उभे राहतील यात कोणतीही शंका वाटत नाही आणि हाच खरा हेतू आहे या पिक्चरचा.
एकदम खरं आहे. ज्या वेळेला आपण आपल्या जीवनाचं ध्येय ठरवतो आणि जीवनाचं ध्येय ठरवल्यानंतर त्याचा आपण पाठलाग करतो आणि पाठलाग केल्यानंतर सातत्याने आपलं स्वप्न जे व्यक्ती जिवंत ठेवतो तो व्यक्ती स्वप्नातली जी उंची आहे ती गाठल्याशिवाय राहत नाही. तर आम्ही सगळेजण या ठिकाणी या मूवीला पाहण्यासाठी सगळेजण आतुर झालेलो आहोत. सर्वांचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय भारत. Thank you.